बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात. पोलिसांकडून खेडकर कुटुंबियांचा शोध सुरू आहे. पूजा खेडकरीची आई मनोरमा आणि वडील दिलीप खेडकर या दोघांचाही शोध पोलिसांकडून सुरू आहे. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मागील 3 दिवसांपासून पोलिसांना चकवा देणारे खेडकर कुटुंब आता अशा प्रकारे घराला कुलूप लावून पसार झालं की काय असा प्रश्न जो आहे तो सध्या पडतोय. कारण आज सकाळी Pune ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेची टीम जी आहे ती या ठिकाणी पोहोचली होती, परंतु त्यावेळेस हे कुलूप पाहायला मिळत नव्हतं. आतमध्ये लोक घरामध्ये राहत असतील या कारणाने Pune पोलिसांनी जे आहे ते या ठिकाणी गेटच्या बाहेरून जे आहे ते त्यांना हाक मारून बोलवण्याचा प्रयत्न देखील केलेला होता, परंतु खेडकर कुटुंबियांनी जी आहे ती कोणत्याही प्रकारची साथ Pune पोलिसांना दिलेली नव्हती. याच घरामध्ये जे आहे ते खेडकर कुटुंब राहतात आणि याच ठिकाणी Pune पोलीस पोहोचलेले होते, परंतु कुठलाही प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो फोनद्वारे देखील आणि या ठिकाणी येऊन देखील जो आहे ते Pune पोलिसांना मिळाला नव्हता. त्यामुळे Pune पोलीस थेट या ठिकाणी पोहोचलेले होते आणि या ठिकाणी येऊन देखील त्यांनी गेला अनेक काळ जे आहे ते या ठिकाणी उभं राहत हाक मारून घरच्यांना जे आहे ते बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस गेल्यानंतर काही तासामध्येच घरामधील काही लोकांनी जे आहे ते बाहेर येऊन अशा प्रकारचं कुलूप जे आहे ते आता या गेटला लावलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे जाणून बुजून खेडकर कुटुंब पोलिसांना भेटत नाहीयेत, पोलिसांना चौकशीसाठी जात नाहीयेत असा निष्कर्ष काढायला सध्या तरी वाव मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.